अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता बऱ्याच ठिकाणी पारायण चालू आहे, काही ठिकाणी नवनाथांचे पारायण, काही ठिकाणी बऱ्याच घरात ना स्वा गुरुचरित्र पारायण चालू आहे, स्वामी चरित्र पारायण चालू आहे. आता श्रावण महिन्यात आपल्याला आपण भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना करायची असते. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला गेला आहे, कारण ह्या महिन्यात खूप सण असतात आणि ह्याच पवित्र महिन्याचं अवचित्त साधून आपल्याला गुरुवारी पण काही विशेष अशा सेवा करायच्या आहेत. आता ह्या वर्षी चार श्रावण सोमवार सॉरी चार श्रावण गुरुवार आलेले आहे. तर आता ह्या चारही श्रावण गुरुवारी तुम्हाला जसं जमेल तशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतो तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण गुरूंची जर तुमच्यावर अवकृपा झाली तर परमेश्वर म्हणजे साक्षात देव सुद्धा तुम्हाला वाचवू शकत नाही. आपल्या आयुष्यात गुरु असणं आणि गुरूंची भक्ती करणं, त्यांची सेवा करणं किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आज तुम्हाला मी अतिशय महत्त्वाचं एक सांगणार आहे, जी तुम्हाला उद्या गुरुवार आहे, उद्या करू शकता. उद्या असंख्य महिलांचे स्वामी चरित्रांचे म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू असेल आणि काही घरात अकरा गुरुवारला सुद्धा सुरुवात होणार असेल किंवा कमी किंबहुना मागच्या गुरुवारी झाली सुद्धा असेल. ज्यांना उद्यापासून अकरा गुरुवारला सुरुवात करायची आहे, अगदी नऊ गुरुवारला सुद्धा तुम्ही उद्यापासून सुरुवात करू शकता. नक्कीच. आता काय होतं सांगू का ताई, आम्ही अकरा गुरुवार नाही करू शकत, काही अडचणी आहे, पण या श्रावण महिन्यात जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही महाराजांचे संकल्पयुक्त श्री स्वामी समर्थ ग्रंथाचं पारायण करू शकता. होय, संकल्पयुक्त तुम्हाला पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त म्हणजे जर तुमच्या काही अडचणी असेल, आता महाराजांना सगळं आपलं माहिती असतं, स्वामी आपले सगळे जाणत असतात, पण पण परमेश्वर काय बघत असतो, आपली भक्ती बघत असतो की या सगळ्या व्यापातून जर मी तुझ्या आयुष्यात तुला थोडंसं दुःख दिलं, थोडं थोडंसं संकट दिलं, मग तू मला विसरून गेला का, तू माझी किती सेवा करतो. आणि आपलं तर खरं तिथेच चुकतं. जेव्हा देव आपली परीक्षा बघत असतात किंवा वेळ वाईट असते ना, तेव्हा आपण मग लगेच मग देव वाईट आहे आणि आम्ही इतकी सेवा केली आणि खूप सेवा केली, खूप सेवा केली, आणि हा जो आपल्याला अहंकार निर्माण होतो जो आपल्याला संपवून टाकतो की मी महाराजांची इतकी सेवा केली, अहो तुम्हीच कोणीच नाहीये, करता करविता महाराज आहे, तुमच्याकडनं किती सेवा करून घेणं आणि तुमच्याकडनं किती नामस्मरण करून करून घेणं, आज तुमच्याकडनं सेवा करून घ्यायची का नाही सुद्धा महाराजच ठरवतात. आपण कोणीही नाही, आपण फक्त ते जे सांगतील त्या पद्धतीने आपण आज्ञा करत असतो. पण आपण जर एक पाऊल टाकलं की नाही, आजही मला किती अडचण आहे, माझ्याकडे लहान बाळ आहे, मला संकट आहे, दुःख आहे, त्रास आहे, तरी पण मी आज सेवा करणारच आहे. जेव्हा तुम्ही एक असा ध्यास मनात धरता तेव्हा महाराज मग तुमच्याकडनं ती सेवा करूनच घेता, कारण त्यांना पण तुम्हीच आवडता की जर मी जर थोडेसे दुःख याला दिले, जर थोडेसे संकट दिले तर हा काय करतो, आणि म्हणून ती खरीच आपली <coughs> परीक्षेची वेळ असते. आता उद्या ज्यांना अकरा गुरुवार सुरुवात करायची आहे त्यांनी आवर्जून करावे. अगदी नाही जमलं ना तर ह्या श्रावण महिन्यातही तुम्ही अकरा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता, एकवीस स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. नाही शक्य होत ना तर फक्त ह्या चार गुरुवारी प्रत्येक गुरुवारी उपवास न धरता एक पाठ, एक पाठ म्हणजे एक ते एकवीस अध्याय, एक पारायण तुम्हाला करायचं, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पठण करायचे. आता संकल्पयुक्त असेल तर एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. अगदी नाहीच जमत आहे तर चालेल, दिवसभर तुम्ही कधीही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करू शकता, पारायण करू शकता. फक्त बारा ते साडेबारा मध्ये तुम्हाला सेवा करायची नाही, कारण बारा ते साडेबारा हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, म्हणून ह्या बारा ते साडेबारा मध्ये आपल्याला सेवा करायची नाही. बाकी तुम्ही दिवसभरात कधीही माणसं कधीही महाराजांची तुम्ही सेवा करू शकता. आता गुरुवार म्हटलं तर आपल्या गुरूंचा वार आणि आपल्याला जाम आनंद होतो. गुरुवार असलं की आपले एक दोन उपाय सेवा आपण जास्तच करत असतो आणि कितीही गडबड असेल तरी सुद्धा आपण केंद्रात, मठात, मंदिरात जायला विसरत नाही, औदुंबर प्रदक्षिणा घालायला विसरत नाही. रोज जर कधी केंद्रात गेलो तर एकच प्रदक्षिणा घालतो, पण गुरुवार नाही, नाही आज गुरुवार आहे तर अर्थात आपले पाय केंद्राकडे, मठाकडे, मंदिराकडे वळतातच आणि महाराजांचं दर्शन घ्यावं. बऱ्याच वेळा काल एक खूप सुंदर कमेंट आली की ताई मी खूप विचार करते महाराजांकडे जावं, त्यांच्याशी बोलावं, माझे दुःख सांगावे, संकट सांगावे, पण अहो काय होतं म्हणे मी स्वामींसमोर बसली की मला काही आठवतच नाही मला काय सांगायचं आहे, मला काय सांगायचं आहे हे मी वि-, विसरून जाते आणि हे बऱ्याच वेळा घडलं आहे. असं का घडतं सांगा. तर त्यांना म्हटलं की आपल्या आता माझं पण कधी कधी होतं की असं जावं की महाराजांना खूप काही सा-, सांगावं, कधी कधी भांडावं की का इतके प्रॉब्लेम किंवा मीच का, मीच का, मीच का असं येतं. पण जेव्हा महाराजांकडे जाते, अरे मी, मी काय मागणार होते, किंवा कधी कधी खूप सगळ्या क-, आपण कंप्लेंट्स घेऊन जातो, मी हे सांगणार आहे, मला हे ना, अ, म्हणजे, अ, हे मला वाईट बोललं, माझ्या मागून निंदा नालस्ती केली, मीच का, किंवा हे संकट का, दुःख का. आपण जेव्हा महाराजांच्या दरबारात जातो किंवा, किंवा इथे सुद्धा त्या मूर्तीकडे जेव्हा मी बघते ना, मी विसरून जाते, मला फक्त हसू येतं आणि असं वाटतं अरे नाही महाराज तुम्ही आहात आणि काय बोलायचं असतं, काय करायचं असतं ते मी विसरून जाते. हे तुमच्या पण बाबतीत घडत असेल असो. तर मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की आती, आत्ताही तुम्ही किती दुःखात, अडचणीत, संकटात असाल तरीही तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे. मग ह्या चार गुरुवार फक्त महाराज मी तुमच्यासाठी सेवा करत आहे, योग्य वेळ आल्यावर माझ्या प्रत्येक सेवेचं फळ तुम्ही देणार आहात, पण आजची सेवा माझ्या तुमच्यासाठी आहे. मग तुम्ही काय करू शकता, एक स्वामी चरित्र सारामृताचं दर गुरुवारी एक पारायण करू शकता किंवा या श्रावण महिन्यात तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्ही पारायण करा, न संकल्प करता. काय मला सांगायचं नाही महाराज, मला काही मागायचं नाही, फक्त मी तुमच्यासाठी सेवा करत आहे. जसं जमेल मग तुम्ही, अ, रोज सात सात अध्याय वाचून तीन दिवसात एक पारायण करू शकता किंवा तीन तीन अध्याय ज्याला आपण नित्यसेवा म्हणतो ती करू शकता. नित्यसेवेसारखी मोठी सेवा नाही. अकरा माळी जप, आता काय होतं ना, अकरा माळी जप करणं पण शक्य नाही होत, मी माझ्यावरनं सांगते, पण तुम्ही चालता बोलता उठता बसता नामस्मरण करू शकता, एक माळ जप करू शकता. पण त्या एक माळीला नेहमी मी आणि माझे महाराज, बाकी कुठलं काम, कुठली कुठलाच व्याप नाही, फक्त महाराज आणि मी, याच्या पलीकडे मला जगाच्या पाठीवर काही दिसत नाही.
असं सुद्धा तुम्ही करू शकता या चार गुरुवारी. किंवा नाही ना गुरुचरित्राचं पारायण करणं तेव्हा सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. अगदी सात अध्यायाचं आहे, त्याच्याबरोबर संक्षिप्त सॉरी त्याच्याबरोबर सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पण तुम्ही पारायण करू शकता. फक्त मला पारायण करायचं आहे महाराज, बाकी मला काही नको. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्ही पठण करू शकता. रोज काहीही न मागता मला फक्त माझ्या महाराजांसाठी सेवा करायची आहे, माझ्या गुरूंसाठी सेवा करायची आहे. जशा सगळ्या नद्या सागराला येऊन मिळतात त्याच पद्धतीने तुम्ही महाराजांची कुठलीही सेवा केली किंवा किंबहुना कुठल्याही परमेश्वराची सेवा केली तरी ती महाराजांपर्यंत जातेच. आणि श्रावण महिना म्हटलं तर घरात सात्विकता असते, आपण व्रतवैकल्य करत असतो, घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान नसतं, मग त्याच्यामुळे आपल्याला सेवा करायला खूप जोश येतो की नाही आता मला सेवा करायची आहे, कारण आता कुठलंच बंधन नाही आहे किंवा कुठलंच मला काही काम नाही आहे, घरात कोणी बोलणारं नाही आहे, घरात कोणी खाणारं पिणारं नाही आहे, मग अशा वेळेस तुम्ही सेवा करू शकता. बघा जास्तीत जास्त स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करा. गुरुचरित्र तुम्ही बसणार आहात किंवा बसलेले असाल तर खूप सुंदर खूप छान सेवा घडते तुमच्याकडनं. पण ज्यांना नाही शक्य होत त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करावं किंवा संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पठण करावं. अगदी रोज एक एक <coughs> रोज एक एक अध्याय नित्यसेवेसारखे जरी वाचले तुम्ही तरी हरकत नाही. याला काय असतं, फक्त मांसाहार नाही करायचा. जर तो तुमच्या घरात बंद आहे तर तुम्हाला कसलं टेन्शन नाही, तुम्ही बिनधास्त सेवा करू शकता. आणि चौदावा अध्याय घोर कष्टोद्धार स्तोत्र, तुम्हाला माहिती का बऱ्याच वेळा अशा कमेंट्स लगेच आहे कोर्ट कचेरीचे काम चालू आहे की आप किंवा आपल्यावर म्हणजे आरोप प्रत्यारोप झालाय, मग अशा वेळेस काय करावं. घोर कष्ट उद्धार स्तोत्र एका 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 शस्त्रासारखं काम करत असतं. ज्या घरात आता मी माझं वैयक्तिक सांगते, माझं घोर कष्ट उद्धार स्तोत्रम सध्या तरी रोज तीन तीन अध्याय चालू आहे, तीन तीन वेळा मी पठण करते. खूप छान. म्हणजे तुमच्याबद्दल कोणीतरी काही काहीतरी कांड करत आहे, तुमच्याबद्दल कोणीतरी काहीतरी चिंतवत आहे, काहीतरी निंदा नालस्ती करत आहे, ते तुमच्यापर्यंत येऊच देत नाही. खूप मोठं कवच आहे. नक्कीच ह्या श्रावण महिन्याचं अवचित्त साधून महाराज माझ्याकडनं सेवा करून घेत आहे. मी तुम्हाला पण विनंती करते, होऊ द्या, जेवढं होईल तेवढं हाल होतील थोडंसं, कारण आता बघा काय होतं ना, मग गणपती बाप्पा येतात, मग गणपती बाप्पांची सेवा होते, मग पितृपक्षात पितरांची सेवा करायची असते. मग श्रावण महिन्यात आपल्याला गुरूंची सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. गुरुचरित्र पारायण जर तुमच्या घरात होत असेल तर म्हणजे तुम्ही तर खूपच भाग्यवान आहात. कोण कोण पारायणाला बसला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जेवढ्या काही तुम्हाला सेवा मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे तेवढ्या करा. अखंड नामस्मरण महाराजांचं करा. आता ताई रुद्राभिषेक चालू आहे, आम्ही अकरा गुरुवार करू शकतो का? होय, करू शकता. तुम्हाला एक सांगते, शिवलीलामृत पारायण जर तुमचं संपलं चालू असेल तर ल-, लगेच गुरुचरित्राचं करू नका. बायकांच्या अशा कमेंट्स येतात की ताई दिवसाला तीन तीन रुद्रपठण करू का? कसं शक्य आहे? काहीतरी करायचं काहीतरी वाचण्यात काहीच अर्थ नाही. दिवसाला दोन करू शकता.
आता बघा, शिवलीलामृत पारायण संपूर्ण झाल्यावर गुरुचरित्राचं पारायण करा. गुरुचरित्र संपूर्ण झाल्यावर तुम्ही नवनाथ पारायण करा. आता मी समजू शकते मध्ये आधी अडचण आहे, मग आता गणपतीपर्यंत पारायण गेलं तरी हरकत नाही, पण मग गुरुचरित्र पण लावलंय, नवनाथ पण लावले असं नाही होत. काहीतरी करण्याचं करू नका. जेव्हा तुम्ही पारायण करत असतात त्याचे काही नियम असतात. आता बघा, ज्यांना इच्छा आहे तर त्यांनी तीन दिवसाचं शिवलीलामृत पारायण करावं, मग सात दिवस गुरुचरित्र करावं, सात दिवस नवनाथ पारायण करावं. आता तीन तीन दिवसाचं गुरुचरित्र पारा पारायण पण बऱ्याच घरात केलं जातं. तर तुमच्या तुमची इच्छा असेल तर तुम्ही तीन दिवसीय पण गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि खरं सांगू काही, आता थोडंसं विषयांतर होईल, पण मला खरं सांगावंसं वाटतं, तुम्हाला जर वेळ असेल आणि जर तुम्ही नाशिक जिल्ह्याच्या आसपास असेल किंवा लांब जरी असाल तरी पण <coughs> सॉरी त्र्यंबकेश्वरला एक दिवसीय गुरुचरित्र पारायण होतं, एक दिवसीय नवनाथ पारायण होतं. इतकी उच्च कोटीची सेवा असते तिथे, असंख्य स्वामी भक्त येतात आणि त्र्यंबकेश्वरला गुरुपीठावर ते पारायण होतं. मला माहिती आहे बरेच लोक ह्या पारायणाला जाऊन आलेले आहे. मला अजून योग नाही आला तो, कारण संसारिक जबाबदाऱ्या, लहान बाळाला घेऊन जाणं शक्य होत नाही. मला माहिती आहे की सातला एकदा सुरू झालं तर मग म्हणजे सकाळची पण आरती होते, दुपारची पण होते आणि संध्याकाळची पण आरती मिळते. आई नेहमी जाते माझी, म्हणून ती सांगते. तर एवढा दिवसभर माझं तर लेकरू बसू शकत नाही. पण जर तुम्हाला खरंच वेळ असेल आणि जर तुम्ही या संसाराच्या व्यापातून थोडासा रिलॅक्स असेल तर नक्कीच या श्रावण महिन्याचं अवचित्त साधून एकदा तरी त्र्यंबकेश्वरला जाऊन तुम्ही पारायणाची चौकशी करा किंवा तुमच्या केंद्रात जाऊन तुम्ही चौकशी करा की पारायण केव्हा होणार आहे आणि नक्कीच हजेरी लावा. तुमच्याकडनं खूप मोठी सेवा घडेल. आता आमच्याकडनं करता करविता सगळं मा महाराज आहे, त्यांची इच्छा असेल तर लवकरच ते बोलवतील. पण जर लहान मुलं असल्यावर ह्या गोष्टी होत नाही, पण जर तुमच्याकडे नसेल ना कोणी लहान तर तुम्ही बिनधास्त जा आणि नक्कीच ह्या सेवेला तुम्ही हजेरी लावा. असो, चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.